प्रभाग क्रमांक पाच मध्ये रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ माजी नगरसेविका कलावती शेळके यांच्या हस्ते करण्यात आला. प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवसेनेचे चंद्रकांत काका शेळके यांच्या पाठपुराव्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करून दिला असून गणेश चौक ते जैन मंदिर काँक्रिटीकरण, जैन मंदिर ते मीरा मेडिकल काँक्रिटीकरण, कांडेकर घर ते बोरा घर काँक्रिटीकरण, म्युनिसिपल कॉलनी अंतर्गत रोड काँक्रिटीकरण, सावित्रीबाई संकुल ओपन स्पेसमध्ये काँक्रिटीकरण आणि ड्रेनेज लाईन टाकणे, वाधवणे टेलर ते भारत चौक काँक्रिटीकरण, परभणे घर ते चिखले घर काँक्रिटीकरण इत्यादी काँक्रिटीकरण कामाचा यामध्ये समावेश असून त्यापैकी दहा लाख रुपये किमतीच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला. वाधवणे टेलर ते भारत चौक, परभणे घर ते चिखले घर रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आज माजी नगरसेविका कलावती शेळके यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी चंगेडिया शेठ, रमेश बरकसे, धनु धनवट, गणेश राठोड, देवणे वकील, बंटी शिंदे, नरेश घाडगे, बंटी घाडगे, बाळासाहेब परभणे, परभणी काका, बाळासाहेब गायकवाड, वाधवणे टेलर, मंगेश डेरे, ज्योती शिंदे, वैजा परभणे, आशा परभाणे, उषा गवळी, मीना गवळी, अलका खराडे, जया भंडारी, शेख भाभी आदी परिसरातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.